या देवी सर्वभूतेषु मा कालरात्रिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजेच navdurgeche satve rup. navdurgeche satve rup हे कालरात्री देवीचे आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. कालरात्री देवीच्या पूजनाने आयुष्यात येणाऱ्या बाधा दूर होतात. शनिदेवांची जर आपल्यावर प्रकोप असेल तर तोही शांत होतो आणि आपल्या आयुष्यात येणारे संकट मुक्त होतात. कालरात्री देवी शत्रू आणि दुश्मनांचा संहार करते. कालरात्री देवीच्या पूजनाने तणाव, अज्ञात शत्रू, भय आणि वाईट शक्ती यांच्यापासून संरक्षण होते. त्या सर्व आपल्यापासून दूर राहतात. कालरात्री देवी ही शौर्य आणि न्यायाची देवता आहे. देवीच्या पूजनाने भक्तांवरील सर्व संकटे दूर होतात आणि भक्तांना भयमुक्त आणि संकटमुक्त जीवन मिळते. कालरात्री देवीच्या पूजनाने भक्तांमध्ये धैर्य आणि शौर्य निर्माण होते, ज्यामुळे ते कोणत्याही संकटाचा आणि भयाचा सामना करण्यासाठी तयार होतात. देवीचा रंग हा कृष्णवर्ण आहे आणि कृष्णवर्ण रंगामुळे देवीला कालरात्री म्हटले जाते. देवीचे केस हे विखुरलेले आहे आणि ते मोकळे आहे. कालरात्री देवीच्या गळ्यामध्ये मुंडक्यांच्या माळा आहे, ज्या असुरांच्या आहे. देवीला तीन नेत्र असून ते ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहे, ज्यामधून विजेप्रमाणे तेज निघते आणि सूर्याप्रमाणे ते लखलख करते. कालरात्री देवीला चार हात आहे, ज्यांतील एक हात अभयमुद्रा, एक हात वरमुद्रा आणि एका हातात वज्र आणि एका हातात तलवार आहे. कालरात्री देवीचे वाहन हे गर्दभ म्हणजे गाढव आहे, कारण ते नम्रता, साधेपणा, सहनशक्ती, निष्ठा यांचे प्रतीक आहे आणि वाईटाचा नाश करणारे आहे. देवीच्या पूजनाने आपण आपल्या क्रोधावर नियंत्रण मिळवू शकतो आणि देवी साधकाला निडरता म्हणजेच निर्भय प्रदान करते. देवीचे हे रूप आपल्याला शिकवते की आपल्या रागाचा उपयोग आपल्या सफलतेसाठी कसा करायचा आणि रागावर नियंत्रण कसे ठेवायचे. देवीचे हे रूप दिसायला जरी खूप भयानक असले आणि भीतीदायक असले तरी देवी भक्तांना सदैव शुभफल देते. त्यामुळेच देवीचे एक नाव शुभंकरी असे देखील आहे. कालरात्री देवीला यंत्र, तंत्र, मंत्र यांची देवी मानले जाते आणि दानव, राक्षस, पिशाच, भूत त्यांचे नाव ऐकताच पळून जातात. कालरात्री देवीची पूजा ही तांत्रिक विद्या प्राप्त करण्यासाठी रात्रीच्या वेळेस केली जाते. आता शारदीय नवरात्राचा सातवा दिवस कधी आहे त्या दिवशी शुभमुहूर्त काय आहे आणि देवीची पूजा करण्यासाठी कोणता शुभमुहूर्त आहे, राहुकाल कोणता आहे ते बघूया. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीसमध्ये कालरात्री देवीचा सातवा दिवस हा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच सोमवारी असेल आणि सप्तमी तिथीची सुरुवात ही अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला रविवारी दुपारी दोन वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे आणि सप्तमी तिथीची समाप्ती एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारी दुपारी चार वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. आता पूजेचा शुभ मुहूर्त हा एकोणतीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपासून ते सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि सकाळच्या पूजेचा दुसरा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांपासून सकाळी दहा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि सायंकाळच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा चार वाजून चाळीस मिनिटांपासून सात वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असेल. आणि या दिवशी अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असेल. आणि या दिवशी सूर्योदय सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी होणार आहे आणि सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी होणार आहे. आणि या दिवशी राहू काळ हा सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांपर्यंत असेल. राहू काळात देवांची पूजा करणे, कोणतेही शुभ कार्य करणे वर्ज्य असते. या दिवशी देवीचा रंग हा केशरी आहे. तुम्ही केशरी वस्त्र घालून देवीची पूजा करू शकता. कालरात्री देवीचे प्रिय फूल हे रातराणी आहे आणि तुम्ही देवीला झेंडूच्या किंवा नारंगी फुलांची माळ देखील अर्पण करू शकता. आणि या दिवशी देवीचा नैवेद्य हा गूळ किंवा सांजोऱ्या किंवा कडकणी आहे. तुम्ही देवीला गूळ किंवा सांजोऱ्या किंवा कडकणीचा नैवेद्य अर्पण करू शकता. या दिवशी देवीची पूजा करताना तुम्ही स्वच्छ वस्त्र धारण करावे आणि घटाची, कलशाची, देवीच्या फोटोची, मूर्तीची पूजा करावी. तुमच्याकडे जर कालरात्री देवीचा फोटो असेल तर त्याची पूजा करावी. देवीला झेंडूचे किंवा रातराणीचे किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करावी. देवीला पान, लवंग, सुपारी, इलायची या वस्तू अर्पण कराव्या आणि देवीला तिचा प्रिय नैवेद्य गूळ, कडकणी, सांजोऱ्या यांपैकी काहीही अर्पण करावे. देवीला गुळाचा किंवा कडकणीचा किंवा सांजोऱ्यांचा नैवेद्य अर्पण केल्याने घरावर किंवा व्यक्तीवर येणाऱ्या दुःखांपासून संरक्षण होते, संकट दूर होते व भीतीपासून मुक्ती मिळते. त्यानंतर तुम्ही देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करावा, ज्यामध्ये ओम देवी कालरात्रे नमः, ओम ए ह्री क्ली कालरात्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थितः नमस्तस्ते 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 नमो नमः यांपैकी कोणत्याही मंत्राचा जप करावा. देवीची पूजा करावी, देवीला धूपदीप लावावे, देवीची आरती करावी आणि देवीची कथा ऐकावी.
या दिवशी कालरात्री देवीची पूजा केल्यानंतर देवीला तुम्ही तुमची मनोकामना सांगावी. शारदीय नवरात्राच्या सप्तमीच्या दिवशी कालरात्री देवीची रात्रीची पूजा केली जाते. या दिवशी ज्यांना तंत्रसिद्धी प्राप्त करायच्या आहे ते लोक कालरात्री देवीची रात्रीची मध्यरात्रीमध्ये पूजा करतात. देवीचे कालरात्री हे रूप रिद्धी सिद्धी प्रदान करणारे आहे. आई भगवतीच्या कृपेने सर्व काही मंगलमयच होते. पौराणिक कथांनुसार एक रक्तबीज नावाचा राक्षस होता आणि रक्तबीज हा देवी देवतांना, भक्तांना, ब्राह्मणांना, साधूंना खूप त्रास देत होता. रक्तबीजला असा वर होता की त्याच्या रक्ताचा एक थेंबही जमिनीवर पडला तर त्यातून त्याच्यासारखाच दुसरा राक्षस निर्माण होईल. रक्तबीजाच्या त्रासाला कंटाळून सर्व देवी देवता भगवान शिवशंकरांपाशी गेले आणि त्यांची विनवणी करू लागली. भगवान शिवशंकरांना माहीत होते की या रक्तबीजाचा संहार ही फक्त पार्वती देवी करू शकते. तेव्हा भगवान शिवशंकरांनी पार्वती देवीची विनवणी केली. तेव्हा पार्वती देवीने भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने पार्वती देवीने शक्तिसंधान केले आणि त्यांच्यामधील कालरात्री या रूपाची निर्मिती केली आणि कालरात्री देवी उत्पन्न झाली. त्यानंतर कालरात्री देवी ही रक्तबीजाच्या संहारासाठी गेली आणि रक्तबीजाचा संहार करताना त्याच्या रक्तातून अनेक रक्तबीज निर्माण व्हायला लागले. तेव्हा कालरात्री देवीने ते रक्त स्वतः पिले. अशा प्रकारे कालरात्री देवीने रक्तबीजाचा संहार केला. दुर्गादेवीचे कालरात्री हे रूप अशा प्रकारे रक्तबीजाचा संहार करणारे ठरले आणि तेव्हापासूनच दुर्गादेवीचे हे रूप कालरात्री असे नावारूपास आले. अशा प्रकारे ही कालरात्री देवीची कथा होती. तुम्हाला जर शत्रूंपासून भय असेल किंवा कोणतीही तांत्रिक भीती त्रास देत असेल किंवा शत्रू, भूत, पिशाच यांचे भय वाटत असेल तर त्यासाठी कालरात्री देवीचा एक उपाय करायचा आहे. तो आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. कालरात्री देवीची कथा, जन्मकथा, पूजाविधी, देवीला प्रिय वस्तू, पूजेचा शुभ मुहूर्त, नैवेद्य, रंग या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. याप्रमाणे तुम्ही कालरात्री देवीची पूजा करू शकता आणि देवीला प्रसन्न करून घेऊ शकता. शारदीय नवरात्राचा सातवा दिवस हा नवरात्रामध्ये खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी देवीची विधिवत पूजा केली जाते. तुम्हीही कालरात्री देवीची पूजा करून कालरात्री देवीला प्रसन्न करून घेऊ शकता. आपल्या miigatpurichi या चॅनलवर असेच नवरात्रीबद्दल video अपलोड केलेली आहे, ते पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करू शकता. हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम देवी कालरात्रे नमः.